नमस्कार, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षवासाचे दिवस चालू आहेत आणि महाराष्ट्रामधील अनेक गावातील बुद्धविहारांमध्ये अनेक धम्मग्रंथ पठण होत आहेत आणि या धम्मग्रंथ पठणाचे सांगता समारोहाचे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चित आहेत. आणि दर्यापूर तालुक्यातील रामगाव या ठिकाणी आपण संबोधी बुद्धविहार या ठिकाणी मिलिंद प्रश्न या ग्रंथाचा पठण सतत तीन महिने चालू होते आणि या तीन महिने पठण चालू असलेल्या ग्रंथाचे आज समारोपीय कार्यक्रम या रामगावातील संबोधी बुद्ध विहार येथे होणार आहे. तरी आपण आज हा थेट प्रक्षेपण या ठिकाणून AMRAVATI MAZA न्यूजच्या माध्यमातून या विहाराचा हा सांगता कार्यक्रम दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आपल्यासोबत या रामगाव मधील बुद्ध विहारातील कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. या जो कार्यक्रमाचा कसा काय जो संपूर्ण आढावा त्यांनी आखलेला आहे त्यांच्यासोबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, काय आपलं नाव?
बंडू भाऊ बळीरामजी गरडे.
बरं, मला सांगा, जो आज हा तुमचा कार्यक्रम ठेवलेला आहे कशा तयार केलेला आहे?
कशा म्हणजे सतत दोन वर्षापासून आम्ही ह्या उपक्रम राबवित आहोत बुद्धांच्या धम्म. आता यावर्षी मिलिंद प्रश्न लावलेला आहे आणि भाऊन आम्हाला बुद्धविहार दिला, या सोहळ्यानं आम्ही उद्घाटनही केलं त्यांचं आणि डी आर जामनिक सरांनी आम्हाला मूर्तीदान दिली इथं. या थाटामाटात आम्ही आज हा साजरा कार्यक्रम करीत आहे आणि बाहेर गावचे संघ पण बोलावत आहे दरवर्षीप्रमाणे. आमचा काही कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे चालूच राहील.
दरवर्षी अ, तालुक्यातील संघांचा गा- कसा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
चांगला मिळते. पंचवीस ते तीस संघ येतात दरवर्षीप्रमाणे. यावर्षी पण संघ खूप आलेले आहेत आणि बुद्ध फोटो मूर्ती पण दान, फोटो पण दान करतात आहेत लोक आम्हाला. बुद्धाला लागलेले त्यांची प्रतिमा आहे सगळ्या, म्हणजे दिलेल्या दानाच्या. हो, तर
या यापुढे तुमचे आता उपक्रम कशा पद्धती राहतील, कोणत्या ग्रंथ, या मिलिंद ग्रंथ बसवण्याचं आणखी एक विशेष काय कारण आहे, काय सांगू शकता?
मिलिंद प्रश्नापासून कसं आता मिलिंद प्रश्न
बुद्ध आणि धम्म वाचण्यात जातं. बुद्ध आणि धम्म हा बरेचदा वाचण्यात येते, त्याच्यानं मग नवीन स्वरूपाचा काहीतरी असावं या कारणानं त्याच्यानं मग तो
बुद्ध आणि धम्म आम्ही नेहमीच लावत आहोत. दरवर्षीप्रमाणे बुद्ध आणि धर्मच होता. यावर्षी आमचे रामरावजी खांडेकर ग्रंथवाचक त्यांनी म्हटलं की बा नवीन आपण आपण यावर्षी मिलिंद प्रश्न चालू करू. म्हटलं ठीक आहे.
यानंतर अ, आणखी दुसऱ्या ग्रंथ या व्यतिरिक्त वाच पठण होणार आहे.
बाबासाहेब बाबा बा- बाबासाहेब जीवन जीवन चरित्र.
आपल्यासोबत या ठिकाणी या विहाराला अ, बुद्ध मूर्ती धम्मदान म्हणून दिलेल्या आहेत. तसे आपल्यासोबत या ठिकाणचे डी आर साहेब आहेत, जामनिक साहेब आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. अ, काय सांगू शकता साहेब तुम्ही या ठिकाणी धम्मदान म्हणून मूर्ती दान केली आहे भगवान बुद्धाचे, काय सांगू शकता?
काही नाही, आपल्या जेव्हा माननीय बळवंत वानखडे दोन हजार वीस एकवीसला जेव्हा आपलं म्हणजे वीसला आपले आमदार झाले तेव्हा त्यांचा शाळेमध्ये सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या लगेच आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता सत्काराचा. आणि त्यांना आम्ही एक विनंती केली की बा रामगाव मोठं गाव आहे, परंतु बौद्धविहार मात्र एक छोटं आहे, बरंचसं म्हणजे लहान आहे, म्हणून आपल्या निधीतून निधीतून आम्हाला म्हणजे या गावाला बौद्धविहार व्हावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि लगेच त्यांनी आपला म्हणजे काही न हे करता आपले ती विनंती मान्य केली. बुद्धाच्या मूर्तीचा म्हणजे आमच्या बंडूभाऊ घरडे आहेत, सुभाषभाऊ घरडे आहेत, जे वाचक आहेत आपले रामरावजी खांडेकर साहेब, अशा प्रकारे ही मंडळी माझ्याकडे आली आणि त्यांनी म्हटलं की सर आम्हाला आपल्याकडून म्हणजे काही दान पाहिजे. म्हटलं सांगा तुम्ही कोणतं दान, तर त्यांनी आम्हाला भगवान गौतम बुद्धाची मूर्ती जर तुम्ही दान दिलं तर काही हरकत नाही. म्हणून मग आम्ही काही हरकत तेव्हा त्यांना शब्द दिला आणि लगेच आम्ही एक दिवस सुटी काढली, शाळेत येऊन एक सुटी काढली आणि आम्ही अकोल्याला गेलो आणि त्या ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाची या याला दान दिली आणि मला सुद्धा सुकून मिळालं की चला आपण कोणतं म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सहकार्य करत आहोत.
असदपूर या ठिकाणचे माजी मुख्याध्यापक आहे डी आर खांडेकर साहेब यांच्या सुद्धा आपण सोबत चर्चा करूया. काका, या ठिकाणी तुम्ही आल्यात, आज या कार्यक्रम पाहून तुम्हाला कसं वाटलं?
अ, या अ, बळवंत भाऊ वानखडे यांच्या प्रयत्नाने विहार झालं. या विहारामध्ये डी आर जामनिक सर यांनी मूर्ती दिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे संपूर्ण घडवून आणण्यासाठी या मंडळाने, सिद्धार्थ मित्र मंडळ घरडे कंपनींनी त्यांची जिद्द, चिकाटी आणि धैर्य पाहून आणि त्यांची तळमळ पाहून आम्ही आनंदित आहोत आणि बाहेरगावचे संघ सुद्धा हे वैभव पाहून सर्वजण आनंदित आहे.
शांत बसा, कार्यक्रम लाईव्ह आहे, कोणी बोलायचं नाही, आपलं बोलणं सर्व ऐकू जाते. भान ठेवा. आदरणीय टीके साहेब पंचशील ध्वजाचं श्रद्धा भावाने पूजन करत आहेत. आपल्या गावाचा आदर्श, आपल्या गावापासून लोक AMRAVATI जिल्ह्यामध्ये प्रेरणा घेणार आहे की एका छोट्याशा गावामध्ये ते लोक लाईव्ह कार्यक्रम करतात, ही आपल्या गावाची आदर्श प्रेरणा.
गावातील प्रतिष्ठित नागरिक, माजी सरपंच, उपसरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
सर्व मान्यवर पंचशील ध्वजाचं पूजन करत आहेत. सर्वच मान्यवर मंडळाचे कार्यकर्ते आदरणीय बंडू पंचशील ध्वजाचं पूजन करत आहेत.
त्याप्रमाणे माझे धर्ममित्र सुभाष उघडे हे सुद्धा पंचशील ध्वजाचं पूजन करतील अशी विनंती करतो. हे पंचशील ध्वजाचं पूजन करत आहे. अनिल भाऊ हे सुद्धा पंचशील ध्वजाचं पूजन करत आहे. उपसरपंच तेजस्विनीबाई गडे ह्या सुद्धा पंचशील ध्वजाचं पूजन करत आहे. दोन वयोवृद्ध उपासिका सीमाबाई गडे, आमच्या सुवर्णाबाई गडे, आमच्या लक्ष्मीबाई गडे, बाई गडे, पूजन करतील शुभांगीबाई गडे, सुगुणबाई गडे, आमचे ग्रंथ वाचक रामराजी खांडेकर पूजन करत आहे.
बोधी वृक्षाचे पूजन होत आहे रामरावजी खांडेकर यांचे आणि गावातील प्रतिष्ठित मंडळी.
तथागत भगवान बुद्ध की बोधी वृक्षाचा बोधी वृक्षाचा बोधी वृक्षाचा विनंती करतो की त्यांनी आता आणि सर्व ग्रामस्थ सर्वांनी समोर हा सामूहिकरित्या ध्वजारोहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वच आदरणीय गोपाल पाटील सर्वच मान्यवर हा सर्वांनी.
पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा.
मित्रांनो, ज्या ग्रंथाचा तीन महिने सतत पठण करत उपासकांना ज्ञान प्रदान केले असे या ठिकाणचे जे वाचक आहेत रामरावजी खांडेकर, तर त्यांच्या सहचारणी तसेच भंतेजी यांना मंडळातर्फे त्यांचं स्वागत करून त्यांना वस्त्रदान करण्यात येत आहे. आमनेर भंतेजी यांचं देखील स्वागत करून
त्याचप्रमाणे मला नेहमी साथ दिली माझे आदरणीय धम्ममित्र रवींद्र भाऊ गल्ले भंतेजी हे सुद्धा भगवान बुद्धांच्या चरण कमलाचं पूजन करतील. सकाळी पाच वाजता ते घरून येत असत. ग्रंथवाचक आलेले आहेत तर नाव काही घेत नाही. त्याचप्रमाणे माझे धम्ममित्र बोर्डा येथील ग्रंथवाचक हो ज्यांना मी गुरु मानलेला आहे, ज्यांनी मला धम्म शिकवला असे माझे आदरणीय गुरु रवींद्रजी आपलं क्षमा करा हरिश्चंद्रजी इंगळे राहणार बोर्डा.
सर महोदय, आपल्या परिसराचं लाडकं व्यक्तिमत्व आज आपल्या रामगाव नगरीत येथे आलेले आहेत. तरी सर्व गावकऱ्यांच्या वतीने आम्ही शब्दसर्वांचे स्वागत करतो. स्वागतम स्वागतम, सुस्वागतम.
बाजू नाही, बाजू
समोर पास समोर. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. सन्माननीय सुधाकररावजी पाटील भारसाकळे अध्यक्ष काँग्रेस कमिटी दर्यापूर हे सुद्धा तथागतांच्या दिशांचं पूजन करत आहेत. आणि सर्व मान्यवर मी यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे माननीय ईश्वरभाऊ बुंदेले तथागतांच्या दिशांचं पूजन करत आहेत. तसेच माननीय श्रीमद आदरणीय बंडूभाऊ गरडे, सुभाषभाऊ गरडे शाल आणि पुष्प देऊन करतील अशी विनंती करतो. आणि बलवंत भाऊसाठी एक दोन गोळी ठेवतो. मनामनांच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, आपली सजली, स्वागतास खास आपल्या संघाचे श्रद्धावान उपासक मान्यवरांचं स्वागत करत आहेत.
इकडे पाहिजे.
भारसाकळे साहेबांसाठी दोन शब्द. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते. नगर परिषद दर्यापूर.
कोंदणात प्रकाशतात हिरे. आपल्यासारखी नाही, एकच काम आपल्याला पूर्ण जिल्हा त्यांना सांभाळावा लागतो हे लक्षात ठेवा आणि त्यांच्या भावना आपण समजून घ्या. काही महत्वाचे शासकीय प्रशासकीय जरुरी
राजे छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा सर्वांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज या ग्रंथाच्या समारोपीय कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय आमचे बंधू जिल्हा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सुधाकर भारसाकडे, त्याचप्रमाणे आदरणीय ईश्वरभाऊ बुंदेले जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय सचिव, आदरणीय आतिशजी शिरभाते शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, तसेच आदरणीय डी आर जामनिक आणि डी आर खांडेकर, दोन्ही डी आर आहे हां, गावातीलच सन्माननीय आमचे बंधू आदरणीय संजीव घरडे, संजीव चारथळ, गोपालदादा, उपस्थित सर्व व्यासपीठावरील असलेले मान्यवर आणि बऱ्याच ठिकाणाहून ग्रंथवाचक सुद्धा आलेले आहे.
खांडे. हम्म.
महिला संघ वाटते माऊली नाही, माऊलीचा महिला संघ आहे, अजून संघ कोळंबीचा महिला संघ आहे, अजून महिला संघ येण्याचा एक आसरा आहे. तर सर्व महिला संघ आज मिलिंद प्रश्न यांनी आपले आमचे रामरावभाऊ खांडेकर तीन महिन्याचं त्याचं वाचन केलेलं आहे. आपले सर्व कामे आणि सतत ग्रंथाचं वाचन केलं. आपण निश्चितच त्यामध्ये श्रवण केलेलंच असेल, धम्म त्यांनी समजून सांगितलाच असेल. धम्माची जी की कास आहे ती कास आपण धरून आज प्रगतीकडे चाललो आहोत. कारण तथा
आहे. शाल पुष्प देऊन दानशूरांचा सत्कार करावा, स्वागत करावं. सामूहिकरित्या आदरणीय वारसाकडे साहेब आणि वानखेडे साहेब
भगवान बुद्धांची मूर्ती धम्मदान देणाऱ्या दानदाते जामनिक सर यांचे स्वागत.
सर्वांनी टाळ्या वाजवा, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवा.
हे एक महत्वाचं आहे. पण या राजाचा या मिलिंद माझे मित्र रामरावजी खांडेकर यांनी आपल्या वाणीतून मिलिंद प्रश्न या ग्रंथाचं पठण सुद्धा मी आभार मानतो. आणि ज्या ठिकाणी हे संजय आलेले आहे त्यांनी दोन शब्दाचं प्रवचन केलं, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी.
रामगावमधील हा सर्व कार्यक्रम घरी बसून लोक पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये टीव्हीवर बसून पाहत, घरी बसून पाहत आहेत टीव्हीवर, म्हणून पद्धतशीर पुष्पांचा वर्षाव करून करत आहेत. सदस्य आदरणीय ते पायी चाल देतो. आपण जेवणाची पंगत या ठिकाणी बसवा आणि ऐकणारे लोक इथे उभे राहू द्या. ती आहे आणि त्या काळामध्ये पायी पुन्हा सूचना करतोय, रामगाव येथील आमंत्रित मंडळी यांनी भोजन ग्रहण करायला हॅलो शकता. हा, त्याचप्रमाणे सुजाता महिला संघ माऊली संघाच्या सर्व उपासिका करतील अशी विनंती करतो. मीडिया चालू आहे, लक्ष द्या, आपले चेहरे निघाले पाहिजे. शहराचे संस्थापक ज्यांनी आपल्या स्वतःच्या गावामध्ये खूप मोठ्या विहाराला योगदान केलं, रात्रीचा दिवस केला आणि पाच हजार स्क्वेअर फूटची भूमी संपादन केली, यांनी आपलं दोन शब्दाचं मनोगत या ठिकाणी करावं.
मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन सुरू आहे आणि आज त्या ग्रंथाचा समारोपीय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या विहाराचे उद्घाटक आदरणीय आपल्या जिल्ह्याचे खासदार बळवंतभाऊ वानखडे यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झालेलं आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित जे होते आदरणीय सुधाकररावजी भारसाकळे या पाहुणांच्या हस्ते या विहाराचं लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. आणि नुकतेच जे संघ बाहेरगावावरून आलेले आहेत त्यांना माहीत नसेल की तुम्ही येण्यापूर्वीच महत्त्वाची त्यांना कामे असल्यामुळं ते आपल्यात या कार्यक्रमातून सत्कार समारंभ सत्कार स्वीकारून ते पुढील कार्यक्रमाकरिता प्रस्थान झालेले आहेत.
हा सोहळा आनंदाचा सोहळा, मिलिंद प्रश्न ज्या ज्यांच्या म्हणजे आपल्या मा धम्म ग्रंथवाचक रामरावजी विठ्ठलरावजी खांडेकर यांच्या मधुर वाचनामधून मधुर वाचक म्हणून आपल्याला लाभलेले तीन महिन्यापासून हा त्यांचा आपला हा मिलिंद प्रश्न आपल्या बौद्धविहारामध्ये ते त्यांचं वाचन करत आहेत. आणि अशा वाचनाच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिले. आणि माननीय खासदार बळवंतभाऊंनी आपल्याला दहा लाखाचं विहार दिलं, परंतु त्या विहारामध्ये जर मूर्ती नसेल तर मग काय? म्हणून आपली जी मंडळी आहे, आपल्या बंडूभाऊ घरडे आयोजक, सुभाषभाऊ घरडे सामाजिक कार्यकर्ते तथा सर्व मंडळी माझ्याकडे आले. त्यांनी म्हटलं की भाऊंनी आम्हाला इतकं मोठं दहा म्हणजे दहा लाखाचं बौद्ध विहार दिलं, पण आपल्याकडून सुद्धा आम्हाला काहीतरी पाहिजे. आणि मी म्हटलं काय पाहिजे तुम्हाला, तर त्यांनी म्हटलं की आम्हाला महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं, चला सर्व म्हणजे शाळेत आलो, म्हणजे त्या दिवशीसुद्धा सुट्टी काढली होती आणि आजसुद्धा दुपारपर्यंत सुट्टी काढली. आणि तेव्हा आम्ही अकोल्याला गेलो आणि अकोल्याला जाऊन त्या ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आणली आणि त्याचं माननीय भाऊंच्या हस्ते आता त्यांचं म्हणजे का उद्घाटन झालं आणि आपल्या या विहाराचं उद्घाटन सर्वांच्या वतीने झालेलं आहे. आपण या ठिकाणी सर्वजण आले आणि माझा या ठिका ठिकाणी माझा सत्कार करायचं काही काम नव्हतं, परंतु माननीय खासदार माननीय बळवंत वानखडे यांच्या हस्ते आपण आयोजक या नात्यानं बंडूभाऊ गरडे, सुभाषभाऊ गरडे तसे रामरावजी खांडेकर यांनी माझा हा सत्कार केला, त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. आणि मी आपले या मिलिंद प्रश्न पवित्र ग्रंथ पठणा या समारोप कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि मी इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
बुधवारला सकाळी दहा वाजता होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय खासदार बळवंतराव वानखडे, लोकसभा, त्याचप्रमाणे आदरणीय जामनिक सर यांनी या बौद्ध विहार.
पोरायले घ्यायला
कोण करत सकाळी प्रमाणे संजय भाऊ चारथळ यांचं स्वागत बाबूलाल भाऊ डोंगरे आणि सुभाष भाऊ गरडे करतील अशी विनंती करतो.
उपस्थित झालेले सन्माननीय ग्रंथवाचक अ, अण्णाभाऊ गरडे करतील अशी विनंती करतो. या टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे आसरा येथून आलेले माझे धर्ममित्र त्याचप्रमाणे आदरणीय अरुण भाऊ इंगळे यांनी एक फोटो सुद्धा आणलेला आहे. त्या फोटोचं अनावरण आदरणीय डी आर जामनिक सर आणि आदरणीय खांडेकर सर करतील अशी विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. सुंदरशी प्रतिमा त्यांनी बुद्धविहाराला समर्पित करीत आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्व. धन्यवाद.